मनोज दादा यांचं आगमन लगेच होत आहे. आता जास्त वेळ नसल्यामुळे फक्त एक कडवं एका रचनेचं, तुम्हाला माहिती आहे मी नेहमीच नवीन नवीन रचना करत असतो. एक कडवं फक्त एका रचनेचं आपण अनेक शांततेत मागितलं, पण सरकार काही गांभीर्याने घेत नाही, म्हणून माझी रचना सुरू झाली. आता मागणं मागणं झालंय फार. तरुण पोराव जरा सळसळत्या रक्ताची पोरं जरा टाळ्या वाजवा जरा. क्या हा आवाज कुठपर्यंत गेला पाहिजे? मुंबईला जायचंय आपल्याला, अजून मुंबईला. असा मागणं बस झाला, आता हे इकडेच मागणं, आता मुंबईला जायचंय, म्हणून माझी रचना आहे. आता मागणं मागणं झालंय फार, असं मागणं मागणं झालंय फार. आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
येणार का नाही तुम्ही? सर्वजण येणार आहेत, म्हणून तुमच्या विश्वासावरती ही रचना केलेली आहे. असं मागणं मागणं झालंय फार, असं मागणं मागणं झालंय फार. आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
मनोज दादांच्या सोबत मराठा निघणार आहे. पण कुणीतरी सांगतं मुंबईमध्ये आम्ही येऊ देणार नाही, कुणी काही सांगतं. सर्वांनी एका आवाजात सांगा, जर मनोज दादाला कुणी अडवलं तर तुम्ही शांत बसणार का? शांत बसणार का? नाही. जर कोणी आला आडवार त्याला तिथंच काय ज्ञान सोडवार.
कोणी आला वारे,
कोणी आडवं येता कामा नये. आम्ही आमच्या लेकराच्या हक्कासाठी लढतोय, कोणी आमच्या मनात आडवं येऊ नका. वा, जर कोणी आला आडवार त्याला तिथंच काय ज्ञान सोडवार. माणसाला माणूस जोडवार. चला, आणि प्रत्येकाने एकेकाने दोन दोन माणसं जोडवा, माणसं शिल्लक लागणार. माणसाला माणूस जोडवार, मुंबईत वाढवार, माणसाला माणूस जोडवार. आपल्या हक्काचं आरक्षण कोणी सोडणार आहे का? आवाज येतोय का? सोडणार आहे का आपल्या हक्काचं आरक्षण कोणी? नाही. आमच्या हक्काचं आम्ही नाही कधी सोडणार, आमच्या हक्काचं आम्ही नाही कधी सोडणार. आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार,
आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर
वा दादा, अनेक पोरांनी आत्महत्या केल्या दादांनो. किती लेकरं मेली, शिकलेली लेकरं मेली ना, म्हणून एक कडवं केलं. मेली लेकरं शिकलेली त्यांचा सोडवार. वा, त्यांचा गुंता सोडवा. अनेक शिकलेली पोरं आहेत जी आत्महत्या करतायत दादा, कारण त्यांच्या पाठीशी कोणी उभं राहायला तयार नाही, म्हणून हे कडवं केलं. मेली लेकरं शिकलेली त्यांचा प्रश्न सोडवार, सोबत राहून मनोज दादा इतिहास नवा घडवार. आता ऐका काय होणार आहे, आता इतिहास नवा नवा घडणार. घडणार की नाही? लवकरच आरक्षण मिळणार आहे. आता इतिहास नवा नवा घडणार. आता मुंबईला पोर
मराठ्याची निघणार,
आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
सर्वांनी सांगा, आपली कामं बाजूला ठेवा. आपल्या कामामुळे पुढच्या येणाऱ्या पिढ्या बर्बाद होती. म्हणून सर्वांना विनंती करतो, सर्वांनी हा निर्धार करा. शेवटचं कडवं आहे तुमच्यासाठी. नाही मागे पुढे बघणार, आम्ही सोबत निघणार.
माझे बाजूला
थांबा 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 थांबा, तुम्ही नुसतंच ऐकायला लागले, जरा मना बरं तिकडून. नाही मागे पुढे बघणार, जरा मनावर, आम्ही ही सोबत निघणार. एकच गाणं का, एकच गाणं ऐका. नाही मागे पुढे बघणार, आम्ही ही सोबत निघणार, अशी सर्वांची भावना झाली पाहिजे बरं का. कारण का, कारण का ही मुंबई भगवी करून सोडणार. आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी, जय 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 शिवराय,
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी, जय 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 शिवराय.
एक मराठा, एक मराठा.
मराठा, मराठा. धन्यवाद.